इलेक्शन मला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे. इलेक्शन संबंध काय आला? येऊन म्हणता मी नाही ना बोलत आहे. मंदावाडी वस्तू तिची घेऊन घे, हळदी कुंकाची वस्तू होती.
हळदी कुंकाचा कुठेही दिसतात.
हे असं हे करायचं ना, मग हे का?
आहे बा. Worli कोळीवाडा येथे milind deora यांच्यामार्फत हळदी कुंकूचं नाव सांगून वस्तूंचं वाटप चालू आहे. या महिला त्या वस्तू घ्यायला आल्या असून सर्रासपणे आचारसंहितेचा भंग होत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.